आपण गणित समजून घेऊ. गणित समजून घेत असताना इथं वर्तुळ आहे, वर्तुळाचा केंद्रबिंदू ओ आहे. ठीक आहे. हा इथे एक जीवा काढलेली आहे, ती आहे CD. ठीक आहे. सीडीची लांबी दिली आहे 48. ठीक आहे. इथं वर्तुळ केंद्र जीवेवरती लंब टाकल्यामुळे या ठिकाणी इथे एक कर्ण काढ, इथे एक त्रिकोण काढलेला आहे. ठीक आहे. त्या त्रिकोणाची एक बाजू दिली आहे, 25 सेंटीमीटरची एक बाजू दिलेली आहे. ओके, हे बघत चालायचं. आपल्या इथे गणितामध्ये सगळे दिलेलं असते. केंद्र ओ असलेल्या वर्तुळाची त्रिज्या, ही त्रिज्या आहे, त्रिज्याच आहे ना? ही त्रिज्या आहे. त्रिज्या त्रिजे 2.5, 2.5. ठीक आहे. 2.5 सेंटीमीटर आहे. 2.5 सेंटीमीटर तिची लांबी आहे. या वर्तुळामध्ये 48 सेंटीमीटर लांबीची जीवा आहे. ही जीवा आहे, ही जीवाच आहे ना? ही जीवा 48 सेंटीमीटरची आहे. 48 सेंटीमीटर लांबीची एक जीवा काढली तर वर्तुळ केंद्रापासून ती किती लांबीवर आहे? मग ही जी जीवा आहे ही या वर्तुळ केंद्रापासून याची एवढी लांबी काय, म्हणजे याची लांबी काढायची आपल्याला. ती लांबी कशी काढणार? तर ती लांबी काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मागे काही दिवसापूर्वी आपण पायथागोरसचं प्रमेय शिकलेलो होतो. पायथागोरसचं सूत्र आहे किंवा पायथागोरसचं प्रमेयाचं सूत्र बरोबर काय? कोण सांगते? हा, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. त्या सूत्राचा वापर या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. होतं. त्यामुळे या गणिताकडे आपलं लक्ष यासाठी द्यायचंय की या ठिकाणी बघा, तर बघा या ठिकाणी आपल्या गणितामध्ये दिलेला आहे, या ठिकाणी त्रिज्या दिलेली आहे. त्रिज्या काय दिली आहे? लेंथ ऑफ किती दिली आहे? ओडी दिली आहे. ओडी बरोबर 2.5 सेंटीमीटर, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा रेख किंवा मग हा रेख पूर्ण लिहत चालायचं गणितामध्ये. रेख ओपी, रेख ओपी लंब हा कशावर टाकलाय तो? ओपी हा लंब, ओपी ओपी लंब रेख सीडी वर टाकलेला आहे तो. हा, आणि लेंथ ऑफ सीडी जो लंब आहे, लेंथ ऑफ सीडी हिची लांबी किती आहे? 48 सेंटीमीटर आहे, बरोबर आहे. 48 सेंटीमीटर आहे. आपल्या या पूर्ण याची 48 आहे. तुम्ही लगेच तोंडी तोंडी तर सांगता, आपल्या गणितात करता आलं पाहिजे म्हणून लेंथ ऑफ. आता या सीडी जी दिलेली आहे आपल्याला, ह्या कर्णाच्या हा जो त्रिकोण दिलेला आहे यातली सुद्धा, याचं सुद्धा माप भेटणं गरजेचं आहे, कारण दोन बाजूचं जर माप भेटलं गेलं तर तिसऱ्या बाजूचं माप काढता येते. कारण या ठिकाणी दोन बाजूचं माप भेटू शकतंय, कारण याचं माप भेटेल आपल्याला, पीडीचं माप भेटेल आपल्याला, पीडीचं माप भेटू शकेल. कारण हा सीडी किती आहे? 48 आहे, तर पीडी किती असेल?
असेल. म्हणून length of PD, PD, length of PD, PD बरोबर एक एक असं नाही ना, पूर्ण गणितातच गणित लिहावं लागतं ना, ते त्याचं माप इथं काढावं लागेल. कसं आलं म्हणून सांगावं तर लागेल ना. बाप कर नाही तर बाप दाखवणी तर श्राद्ध कर असं एक म्हण आहे. ते कसं आलं हे दाखवावे लागतं गणितात. लेंथ ऑफ, मग या पीडीच्या अर्धी कोणची आहे? पीडी लेंथ ऑफ अर्धी कोणची आहे? सीडी आहे. सीडीच्या अर्धी लेंथ ऑफ सीडी आहे. ओके, म्हणून लेंथ ऑफ पीडी बरोबर एक दुत्यांश गुणिला सीडी किती आहे? 48 आहे. भाग दिला आपण इथं, बे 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 दुनी चार, बे चौक आठ. म्हणून लेंथ ऑफ he G PD आलेली आहे, पीडी किती आली आहे? 24 सेंटीमीटर आलेली आहे. बरोबर आहे. म्हणजे आता हिचे माप भेटले आपल्याला 24 भेटले, लक्षात ठेवा. आता हिचं माप भेटलं 24, म्हणून ही पण सुद्धा किती असेल? 24 असेल. आता या ठिकाणी आपला हा जो त्रिकोण आहे म्हणून आपण घेऊयात बघा, आपण त्रिकोण घेऊयातला दिसतो तो त्रिकोण. हा आपण त्रिकोण असं लिहायचं, असं त्रिकोण PQD असं लिहिलं समजून घ्या. PQ आणि D लिहिलं बरोबर. या ठिकाणी PQD मध्ये घेऊ आपण. PQD मध्ये कर्ण, जो काही कर्ण आहे हा कर्णाचं नाव आहे लेंथ ऑफ OD. हा लेंथ ऑफ OD बरोबर किती माप आहे त्याचं? 2.5 सेंटीमीटर.
सर, सर, पुस्तकमध्ये 25 सेंटीमीटर आहे.
हा बोला, काय चुकलं? 25 आहे का?
हो सर.
ठीक आहे, 25 घ्या, काय हरकत नाही. 2.5 सोडून देऊ आपण, पॉईंट काढून टाका, चालेल, काय हरकत नाही, पॉईंट काढू आपण. ठीक आहे, त्यांना सध्या त्यांना काही ते परिणाम पडलेला नाही. चला इथं 2.5, ओके 2 पॉईंट, मी 25च लिहिलं होतं सुरुवातीला, मला असं वाटलं पॉईंट. चला मग या ठिकाणी 25 घेतलंय. त्यानंतर लेंथ ऑफ, आता आपल्या इथं पाया पण भेटलेला आहे, length of PD, length of PD बरोबर किती आलं? 24 सेंटीमीटर. तर लेंथ ऑफ जे आपल्याला काढायचं आहे OP किती आहे, जे आपल्याला सांगितलं OP काढायला, तर काय सांगितलं केंद्र म्हणजे केंद्रापासूनचं अंतर किती आहे ते बघायचं आहे. तर लेंथ ऑफ OP बरोबर किती, ठीक आहे, या स्वरूपात. म्हणून मग आपल्याला ते घ्यावं लागेल. म्हणून कर्णवर्ग बरोबर, हा कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग, ठीक आहे, पाया वर्ग अधिक उंची.
वर्ग, बरोबर. कर्णाचं माप माहिती आहे आपल्याला. कर्ण काय आहे? 25, हा, 25 सेंटीमीटर, 25चा वर्ग. पाया किती भेटला आपला? पाया भेटला आपला 24, 24, 24चा वर्ग अधिक उंची माहिती आहे का? उंची माहिती का नाही? म्हणून त्या ठिकाणी उंचीला आपण उंचीच दिली. उंचीचं नाव लिहूयात आपण. उंचीचं नाव आहे PQ. उंची आहे लेंथ ऑफ OP घ्या, OP घ्या, PO घ्या. ओके, PO चा वर्ग. ठीक आहे. मग आपण OP तो तिथंच ठेवला, हे इकडे घेतलं. ठीक आहे. अधिक येतं वजा होईल. या ठिकाणी 25चा वर्ग, 25चा वर्ग हा इकडे घेतला, 25चा, थांबा ना, इकडे घेऊन टाकू ना, 25चा वर्ग. हा, हे इकडे घेऊन टाकू, अधिक इकडे इथं हे आहे, अधिक इकडे वजा येईल, वजा 24चा वर्ग बरोबर हे लेंथ ऑफ OP, OP चा वर्ग. ओके, चला आता या 25चा वर्ग आला 625 वजा 24चा वर्ग किती आला? 576 बरोबर लेंथ ऑफ OP. Okay, OP चा वर्ग. सगळं जसं तसं लिहिलं गेलं पाहिजे. हा, आता 625 मधून 576 गेले, किती उरतात खाली? 6 9 15, म्हणजे किती? 49 का? 49 बरोबर लेंथ ऑफ OP चा वर्ग. आता वर्ग, इथं वर्ग येतो, मग वर्ग काढून, म्हणून वर्ग काढला समजा आपण, वर्ग काढला समजून घेतलं लेंथ ऑफ OP, वर्ग काढून टाकलाय, तर मग 49 कशाचा वर्ग आहे? 7चा वर्ग आहे. म्हणून लेंथ ऑफ OP बरोबर 7 सेंटीमीटर. याचं जे काही माप येईल, म्हणून हा जो काही OP जो आहे तो वर्तुळ केंद्रापासून याचं जे काही माप असेल ते किती असेल? 6 सेंटीमीटर असेल. लक्षात आलं? असं आहे. या स्वरूपात गणित आपल्याला येणारे काही पुढचे उदाहरण संग्रह या स्वरूपात आहे. गणिताला लक्ष द्या. समजलं का मग? हो. चला. हा.